डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला काय दिलं, तर घ्या जाणून. कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवा, कामगार राज्य विमा, कामाचे 12 तासावरून 8 तास, कामगार संघटनेची मान्यता, महागाई भत्ता, भर पगारी सुट्ट्या, कायदेशीर संपाचा अधिकार, आरोग्य विमा, कामगार कल्याण निधी, निर्वाह निधी, पालकत्वाचा अधिकार, घटस्फोटाचा अधिकार, महिलांना प्रसूती पगारी रजा, स्त्रियांना मालमत्तेचा अधिकार, स्त्री पुरुष समान काम व समान वेतन अधिकार, वडिलांच्या संपत्तीमध्ये मुलींना समान अधिकार, महिला कामगार संरक्षण कायदा, तांत्रिक प्रशिक्षण योजना, मध्यवर्ती विद्युत तांत्रिक समिती, मतदानाचा अधिकार, भारतीय सांख्यिकी कायदा, विद्युत जोड प्रकल्प, राज्य विभागणी आयोग, मध्यवर्ती जलसिंचन आयोग, अर्थव्यवस्थेची तरतूद, नदी जोड प्रकल्प, दामोदर खोरे प्रकल्प, हिराकुंड धरण, भाक्रानांगल धरण, रोजगार विनिमय, सोनेक नदी प्रकल्प, भारतीय रिझर्व्ह बँक आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण राष्ट्राला एकसंघ बांधणारे संविधान. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.